आहोत. मी आधी गवत टाकत आहे 10 लिटर.
ते काय घेतलं ते सांगा, किती टाकलं ते पण सांगायचे.
मी लिंबाचा पाला घेत आहे 2 किलो.
2 किलो
आणि 2 किलो लिंबाचा पाला टाकत आहे. हे मी सीताफळाचा पाला घेत आहे. सीताफळाचा पाला 2 किलो टाकत आहे. आता मी ही जांबाचा पाला घेत आहे. हा पण 2 किलोचा आहे जांबाचा पाला. करंज पाला 2 किलो. 2 किलो पपईचा पाला. धोत्रा.
डाळिंबाचा पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
हां, धोत्रा पाला 2 किलो टाकलेला आहे.
हां.
याला उकळी आल्यानंतर आम्ही 24 तास थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. याला उकळी आल्यानंतर आम्ही 24 तासासाठी थंड करण्यासाठी ठेवणार आहोत.